स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आपण अगदी झटपट तयार होणारी इन्स्टंट अशी आळूवडी तयार करणार आहोत.
बनवलेली आहे. ही
इतकी सोपी आहे की नवशिके पण ही अगदी सहजपणे बनवू शकतात. आणि ही जी बनवलेली आळूवडी आहे तुम्ही जास्त दिवस पण टिकते खायला, टिकते. तळून ठेवलेली किंवा मग बनवलेली आळूवडी पण तुम्ही फ्रीजमध्ये छान स्टोअर करू शकता. कुरकुरीत अशी ही आळूवडी तयार होते, पाहू शकता तुम्ही. अगदी कुरकुरीत आणि कमी तेलात पण तयार होते व झटपट तयार करून आपण जास्त दिवस स्टोअर पण करू शकतो. रेसिपी शेवटपर्यंत बघा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करा आणि तुम्ही आळूवडी कशी बनवता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आळूवडी बनवायला सुरुवात करूया. अशी आळूवडी बनवणार आहोत, त्यासाठी मी ही छोटी पानं घेतलेली आहेत. शक्यतो ही आळूवडी बनवण्यासाठी कवळी पानं घ्यायची. याचा जो मागचा भाग आहे याचे देठ काढून घ्यायचे. शक्यतो जाड घ्यायची नाही, त्यामुळे थोडंसं इथलं हे आपल्याला देठ हे पानाचं काढून घ्यायचं आहे. सर्व पानाची अशी ही जाडसर देठ आपण काढून घेऊया. कट केल्यानंतर हे पूर्ण रेषाशी निघून येते याची. त्याच पद्धतीनं या पण पानाचा पानांचे जे जाड जाड शिरा आहेत त्या काढून घेतल्या.
सर्व काढून
मधोमध एक सर्व पानं हे पाच ते सहा पानं आहेत, एकावर एक ठेवलेली आहेत मी. याला मधोमध एक चीर दिली व हे पानं असे फोल्ड करून घ्यायचे पूर्ण. फोल्ड करून पुन्हा एकावर एक ठेवून याची पुन्हा एकदा अशी कट करून घ्यायचे. पुन्हा हे कट केलेली पानं एकावरती एक ठेवून घ्यायची आहेत आपल्याला. आपल्याला जमेल तितकं ह्या पानाचे बारीक काप करायचे आहेत. आता हे ठेवलेली पानं अशी एकाला एक गुंडाळून घ्यायचीत व्यवस्थित, गोल गुंडाळून घ्यायचं. हे हे रोल करून घेतलेली पानं जमेल त्या पद्धतीनं अगदी बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची. माझ्याकडे हे पाच ते सहा पानं शिल्लक असल्यामुळे तेवढ्याच पानाची मी ही वडी बनवत आहे. तुम्ही जास्त प्रमाणात पण बनवू शकता, पण पद्धत हीच वापरावी. म्हणजे यामुळे काय होतं, पानं पण बारीक चिरल्या जातात व झटपट ही आलूवडी तयार होते. पानं आपण कट करून घेतले, जर हवे असतील तर पुन्हा याला आपण असे कट मारून घ्यायचे, म्हणजे छान बारीक असे चिरले जातात. याआधी पण मी आलूच्या वड्या करून दाखवलेल्या आहेत, ज्या आपण पुरणाच्या स्वयंपाकात बनवतो तशा पद्धतीनं आलूची वडी किंवा मग आलूची भजी पण म्हणतात काही जण याला. आता हे बारीक चिरून झाले.
पण एक
एका बाउलमध्ये एक चमचाभर दही घ्यायचे. दही नसेल तर तुम्ही यासोबत यासाठी तुम्ही चिंचेचा कोळ पण तुम्ही वापरू शकता. दही छान फेटून घ्यायचं, यातल्या गुठळ्या पूर्ण काढून टाकायच्यात आपल्याला. प्रमाण जसं पीठ किंवा मग आपले आलूचे पानं आहेत त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
हे छान आता फेटून झालंय. आपण सर्वात आधी थोडेसे मसाले टाकून घेऊया. हळद, लाल तिखट वापरते आणि हिरवी मिरचीचा ठेचा पण वापरते.
यामध्ये मी
तुम्हाला जर एकच गोष्ट कोणती वापरायची असेल तरी चालते. तो नेहमी बनवतो तसा हिरवी मिरची भाजून लसण ते वगैरे घालून केलेला हा ठेचा आहे. जर तुम्ही नैवेद्यासाठी वडी बनवत असाल तर लसण न वापरता फक्त हिरवी मिरची पण वाटून वापरू शकता असतं.
आंबट
त्यामुळे थोडीशी अगदी पिठी साखर म्हणजे विरघळली जाते, जाड साखर वापरली तरी चालते. अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची, हिंग अर्धा चमचा. आपण फोडणीत पण हिंग टाकणार आहोत, पण थोडासा कच्च्या हिंगाची टेस्ट अजून अजून घेतलेले तीळ, अर्धा चमचा ओवा थोडासा हातावर क्रश करून.
छान लागते.
यामध्ये वापरलेले जिन्नस प्रत्येकजण वेगवेगळा वापरतात, जसं तुमच्या चवीनं तुम्ही वेगवेगळी पण जिन्नस वापर. हे कट करून घेतलेली पानं एक वाटी झालेली आहे.
आपण शकतो.
अर्धी वाटी मी चणा डाळीचं पीठ घेते, ही यामध्ये टाकून घेते. आणि छोटे दोन चमचे आपलं हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठामुळे वडी ही कुरकुरीत होते. हे थोडंसं आधी कोरडं मिक्स करून घ्यायचे मसाले आणि पीठ. नंतर यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. करून घेतले, थोडं थोडं पाणी टाकून पिठाचे गोळे नाही होणार याची काळजी घेऊन हे पीठ आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ आपण छान मिक्स करून घेतले, थोड्याही गाठी झालेले नाहीत यामध्ये पिठाच्या, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मिक्स करून घेतले आपण. साधारण एक वाटी प्रमाण, अर्धी वाटी पिठाला एक वाटी पाणी लागलेलं आहे, त्याच वाटीनं इतपत असं हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे.
यामध्ये
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी टाकलं सर्व मसाले टाकताना तरी चालतं. आणि पुन्हा एकदा हे पीठ मिक्स करून घ्यायचं. गॅस सुरू करून पॅन गरम करायला ठेवलेली आहे.
एक भर
तेल टाकून घ्यायचं. जसं तुमचं वडीचं प्रमाण असेल त्या प्रमाणात तुम्ही तेल वापरायचं.
गरम
गरम झाले, आपण मोहरी टाकून पाहिली, थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. तडतडली जिरं टाकून घ्यायचे, हिंग टाकून, हळद पिठात पण टाकली, यामध्ये पण टाकून घ्यायची.
पण
त्यामुळे काय होतं, वडीला कलर पण छान येतो. आणि हा चिरलेला जो आळूचा पाला आहे, पाना आहे, हे यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक मिनिटभर परतून घ्यायचे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण वापरू शकता. जसं आळूचं प्रमाण आहे त्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर पण तितकीच टाकून छान अगदी वडी तयार होते. एक हे दोन मिनिट आपण परतून परतून झाले.
दोन मिनिट परतून घेऊया.
आपण हे जे पीठ बनवलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचे. भांड्यामध्ये थोडं राहिलेलं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. करताना पण गुठळे नाही झाले पाहिजेत पिठाच्या, याची काळजी घ्यायची. म्हणजे वडी अगदी छान एकसारखी तयार होते, गाठी होत नाहीत त्यामध्ये. त्यामुळे मीडियम हीटवरती व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं आहे. उलटण्यानं सर्व पीठ साईडनं लागलेलं काढून घेऊया.
अगदी छान आंबट अशी आळूवडी झटपट तयार होते ही आणि करायला पण अगदी सोपी. नवीन करणारे सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने ही आळूवडी आहे त्यांना पण करण्यासाठी. कुणीही नवशिके असतील ते पण ही आळूवडी सहज बनवू शकतात. त्यावरती झाकण टाकून छान एक वाफ येऊ द्यायची.
घालून घेतले.
पुन्हा एकदा दोन मिनिट आपण वाफ येऊ द्यायची. झाकण काढून घ्यायचंय आणि पीठ पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. गॅस मात्र कमीच ठेवायचा, मोठ्या गॅसवरती नाही करायचं. दोन मिनिट झाले, आपण झाकण काढून घेऊया. दुसरी पण वाफ आपल्याला छान आलेली आहे.
वडी
तयार करण्यासाठी बनली का नाही हे पाहण्यासाठी थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं व याच्यावरती असं लावून पाहायचं. याला छान वाफ आली का नाही हे पाहण्यासाठी ट्रिक आहे. पिठलं वडी बनवताना किंवा कोथिंबीर वडी पण अशी बनवतात, त्यासाठी पण अशी ट्रिक तुम्ही वापरू शकता. पाण्याचा हात घ्यायचा, याला लावून पाहायचं. अगदी स्वच्छ हात राहतो, बिलकुल हाताला चिटकल्या जात नाही, म्हणजे हे पीठ छान वाफल्या गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून तेल लावून घेतले आणि हे जे वडीचं मिश्रण आहे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आणि छान असं पूर्ण ताटामध्ये आपल्याला हवी तसं जाड पातळ असं स्प्रेड करून घ्यायचं आहे.
ताटाला मी
पीठ साधारण थंड झाले, थोडासा पाण्याचा किंवा मग तेलाचा हात घेऊन हे पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बर्फी बनवायचा ट्रे असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे स्प्रेड करू शकता. अगदी आपण पाटवडी किंवा मग काही जण त्याला पिठल्याची वडी बनवतात, इतकी सोपी आहे ही आलूची वडी बनवणं. छान आपण थापून घेतले. यावरती आपल्याला जे भाजलेले तीळ आहेत ते टाकून घ्यायचे. तर तीळ हे ऑप्शनल आहे, पण वडीची चव पण छान लागते व दिसतात पण छान, त्यामुळे असे यावरती स्प्रेड करून घ्यायचे आणि थोडंसं हाताने असं प्रेस करायचं, म्हणजे व्यवस्थित तीळ यामध्ये दबून राहतात. ही वडी आपण छान थापून घेतली. याला आपण सुरीनं हवे तसे तुम्हाला छोट्या मोठ्या वड्यांचे काप देऊन घ्यायचे. तुम्हाला जसा आकार मोठा किंवा छोटा हवा त्या पद्धतीने तुम्ही हे कट करून घ्यायचे. उभे लाईनिंग घेतले आहेत आपण, पुन्हा याला अशा पद्धतीनं लाईन करून घ्यायचे, म्हणजे छान चौकोनी अशी वडी ही तयार होते. यातली एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. अगदी पातळसर अशी ही वडी तयार होते. ही वडी तुम्ही अशी पण खाऊ शकता, शालो फ्राय करू शकता किंवा मग डीप फ्राय पण करून खाऊ शकता. ही वडी जर बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर छान आठ ते दहा दिवस व्यवस्थित टिकते पण, आणि तळून ठेवली तर जास्त दिवस पण टिकते. आता ही आपण फ्राय करून घेऊया.
तवा
ठेवलाय तुम्ही कढई पण ठेवू शकता. हे मी लोखंडी तव्यावरती तळतीये, यामध्ये मी तेल टाकून घेते. याआधी मी आलू वडे बनवले आहेत, त्याचंच हे तेल आहे.
गरम झालं का ते पाहण्यासाठी थोडासा वडीचा भाग टाकून घ्यायचा. तेल छान गरम झालंय, गॅस कमी करून घ्यायचा आणि ह्या वड्या यामध्ये टाकून छान खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने ह्या तळून घ्यायच्यात आपल्याला. आधीच म्हणल्याप्रमाणे डीप फ्राय किंवा मग तुम्ही अगदी शालो फ्राय पण ह्या वड्या करू शकता.
सर्व
वडीवरचे जे तीळ लावलेले आहेत ते तेलामध्ये निघल्या जातात, पण काहीच हरकत नाही. आता हे छान खरपूस होईपर्यंत आपण तळून झाली ह्या वड्या दुसऱ्या साईडनं तळून घेऊया.
आपली तळून घेऊया.
शक्यतो काट्या चमच्याने उलटल्यावर उलटायला सोपं जातं, त्यामुळे मी वापरतीये. छान अशाच ब्राऊन कलरवरती दुसरी साईड पण आपल्याला तळून घ्यायची आहे. ही वडी छान दोन्ही साईडनं तळून झाली. एका साईडला आपण ही वडी करून घ्यायची तव्याच्या, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं तेल पण आपलं निघून जातं जास्तीचं. किंवा मग तुम्ही टिश्यू पेपरवर पण तुम्ही काढू शकता डायरेक्ट. ते आपण साईडला काढून घेतल्या, दुसऱ्या वड्या यामध्ये टाकून घेऊया. अशाच आपण सर्व आळूवड्या तयार तयार करून छान तळून घ्यायच्या आहेत खरपूस होईपर्यंत. साईडला ठेवलेले आळूवडे आहेत त्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. यातलं तेल बऱ्यापैकी निथळून गेलेलं आहे आणि ह्या बाकीच्या आळूवड्या पण तळत आहेत. आपल्या सर्व आळूवड्या तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत अशी ही आळूवडी तयार झालेली आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे बनवायची. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका.
तुम्ही
आळूवडी कोणत्या कोणत्या पद्धतीने बनवता हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच नका.
नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.